तालुक्यातील पाटोळे येथे रामकृष्ण गेले सात वर्षापासून वृक्षसंवर्धनाचं लागवड काम करीत आहे. त्याच अनुषंगानं पर्यावरण संतुलन, आरोग्य सुदृढ राहावं याकरता संस्थेच्या वतीने अकराशे पिंपळगावच्या अवतीभोवती असलेल्या सर्व रस्त्यांना लावण्याचा संकल्प केलेला आहे. तर या कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणून कोणाला न बोलवता एक समाजात आदर्श कार्य व्हावं या उद्देशानं गावातीलच विधवा महिला त्यांच्या हस्ते या वृक्षारोपणाचं उद्घाटन करण्यात आलं. त्याचबरोबर त्यांच्या घरातील एका व्यक्तीच्या नावे एक वृक्ष दत्तक संस्थेकडे देण्याचाही निर्णय या महिलांनी केला आणि एक आदर्श समाजात निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. संस्था कार्य करत असताना नुसता आकड्याचा फुगवटा न करता लावलेलं झाड हे जग जगलीच पाहिजे हा उद्देश घेऊन संस्था कार्य करत असते. त्यामुळे वाढत्या प्रदूषणामुळे आणि पर्यावरणाच्या होत असलेल्या नाशामुळे हा संस्थेचा निर्णय आहे. प्रत्येक गावानं, प्रत्येक व्यक्तीनं झाड कोणते लावले पाहिजे किंवा त्या झाडाची निगा कशी राखली पाहिजे याबरोबरच पिंपळ वृक्षाबरोबर अंधश्रद्धा न ठेवता तो एक वृक्ष वैज्ञानिक आणि आरोग्यदायी असल्याकारणानं त्या वृक्षाची लागवड करणं गरजेचं आहे. म्हणून गावी गावी पिंपळ वृक्ष वाढली पाहिजे आणि कोणत्याही भूलथापांना किंवा जुन्या प्रथांना बळी न पडता पिंपळाची झाडे वाढवली पाहिजे. हा मानस प्रत्येक व्यक्तीनं मनात ठेवून झाडं जगवली पाहिजे असा संदेश यावेळी माननीय किरण महाराज पगारे यांनी दिलाय. त्याचबरोबर त्यांनी भगवतीतील काही अध्यायांचा दृष्टांत आपल्याला पुरावा म्हणून पिंपळाचं वृक्ष किती महत्त्वाचं असाही एक दाखला यावेळी त्यांनी सादर करण्यात आलेला आहे. संस्थेचे अध्यक्ष किरण महाराज पगारे, उपाध्यक्ष दिलीप कराड, संस्थेचे सरचिटणीस वसंत खताळे, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग सांगळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून सांगळे दत्तात्रय आंधळे, लक्ष्मण सांगळे, भगवान सांगळे, लक्ष्मण पगारे, समाधान सोनवणे, अशोक शिंदे, त्याचबरोबर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या द्वारका खताळे, लता शिरसाट, विधवा महिला सिंधू शिरसाट, ताराबाई सांगळे, मंदा पगारे, लीलाबाई खताळे, परिघा शिरसाट, शेवंताबाई खताळे, शालिनी पवार आदी महिला उपस्थित होत्या. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी द्वारका खताळे, सिन्नर.